भारतामध्ये आरक्षण नावाच्या गोष्टीचं सुतोवाच पहिल्यांदा महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी शाहू महाराजांनी केली, कारण फुल्यांच्याकडे सत्ता नव्हती, शाहू महाराजांच्याकडे सत्ता होती. या आरक्षणामागचं तत्वज्ञान त्यांना कुठे मिळालं? तर ते त्यांना तुकाराम महाराजांच्या गाथेतून मिळालं. त्यांचा दृष्टिकोन फक्त सामाजिक, आर्थिक, लौकिक, ऐहिक असा नव्हता, तर त्याच्या पाठीमागे एक त्यांचं adhyatma होतं. त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना आपल्या प्रजेचा सामाजिक moksha हवा होता. तर हे सामाजिक मोक्षाचं तत्वज्ञान अंमलात आणण्यासाठी, व्यवहारात आणण्यासाठी ते राखीव जागा नावाची गोष्ट त्यांना आपल्या समाजरचनेमध्ये इंट्रोड्यूस करावी लागली. पण त्याच्यातला बाकीचा भाग न समजता केवळ संघर्षापुरतं जे काही आपल्याला गरजेचं वाटतं किंवा आपल्या स्वार्थासाठी तेच राजकारणी लोक त्याच्यावरती भर देतात. पण वस्तुतः तो मुद्दा फार व्यापक आहे, हे समजून घ्यायची गरज आहे आज.